नमस्कार. Apale Jagच्या या चॅनलवरून मी वसंत आपटे. श्रोते हो, गेल्या साधारण एक आठवड्याभरापासून आपण पाहतोय की पाऊस, चक्रीवादळ वगैरे वगैरे सगळ्या नैसर्गिक आपत्तीने जवळजवळ सगळ्या जगभरच धुमाकूळ घातला आहे. विशेषतः पौर्वात्य देशांमध्ये त्याचा परिणाम जास्त जाणवतोय. आपल्याला माहिती आहे की ते चक्रीवादळ जे आलं रागासा, त्यानं तैवान, हाँगकाँग, दक्षिण चीन, फिलिपिन्स या सगळ्या पूर्वेकडच्या देशावर, भारताच्या पूर्वेकडच्या देशांवरती प्रचंड आक्रमण केलं. आणि हाँगकाँग, तैवान ही तशी प्रचंड श्रीमंत राष्ट्र. आता राष्ट्र म्हणण्या एवढी ती मोठी पण नाही आहेत, सार्वभौम आहेत हे खरं आहे, परंतु आपल्याकडच्या एखाद्या राज्या एवढा सुद्धा त्यांचा विस्तार नाही आहे. आपल्याकडची ती सगळीच राज्य तशी आहेत की मग तैवान, हाँगकाँग असेल किंवा सिंगापूरसारखी ही जी शहरं आहेत, ही शहरं हीच राज्य आहेत. म्हणजे आपल्याकडं मुंबई, पुणं ही सुद्धा किंवा मोठीच म्हणता येतील, जेमतेम कोल्हापूर म्हणूया किंवा औरंगाबाद अशासारखी ती शहरं आहेत, परंतु प्रचंड उंच इमारती आणि प्रचंड व्यवसाय आणि अफाट श्रीमंती. खरं तर तिथं काही माती किंवा पाणीसुद्धा उपलब्ध नाही आहे. सिंगापूरला तर शेती पण नाही आहे. आपल्या भोवतीची जी राष्ट्र आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा तसं आहे. मालदीव हे हा देश तसा आहे, त्यांना पाणीसुद्धा विकत आणावं लागतं बाहेरच्या देशातून, शेती तर नाहीच आहे. मला हे सगळं सांगायचं कारण असं की तिथं जो महाप्रचंड नुकसानीचाच धमाका उडाला, त्यानंतरच्या दोन दिवसात महाराष्ट्राची तशी परिस्थिती झाली. कुठल्या त्या सीना किंवा भीमा ह्या ज्या मराठवाड्यातल्या किंवा मराठवाडा सीमेवरच्या म्हणूया नद्या, आणि त्यामध्ये उस्मानाबाद असेल, तुळजापूरचा भाग, धाराशिव, सोलापूर हा सगळा पट्टा किंवा तेलंगणा, त्याच्या आधीच्या आठवड्यामध्ये पंजाब, काश्मीरमध्ये, आत्ता मधल्या काळामध्ये बंगालमध्ये कलकत्ता, इथं जी दृश्य आणि बातम्या येत आहेत त्या बघितल्यानंतर माणसं जिवंत राहणं हे किती बिकट आहे असं वाटावं. मला असं वाटलं की त्या मानानं जीवितहानी काही फारशी झालेली नाही आहे, म्हणजे कुठे दहा मेलेत, कुठं पाच मेलेत, परंतु वित्त नुकसान मात्र भयंकर झालेलं आहे. आर्थिक नुकसान, शेतीवाडी आपल्याकडच्या लोकांची गेली. हे सगळं तुम्ही गेल्या काही दिवसामध्ये ऐकलंय, त्याच्यात काय मी नवीन सांगावं असं नाही आहे. तोपर्यंतच आणखीन एक कुठलं चक्रीवादळ यायला निघालंय, ते दक्षिण अमेरिका, मेक्सिको इथंही पण आहे. काही वर्षांपूर्वी जपानला सुनामीचा जो तडाखा बसला, त्या जपान समुद्राकडेचा भाग सगळा, जपान हे आधी बेटच आहे म्हणजे चारी बाजूनं समुद्रच आहे, परंतु त्याचंही प्रचंड नुकसान झालेलं होतं.
मला ह्या दोन्हीचा फरक असा आपल्याला सांगायचा आहे की हे सगळे देश जगाच्या पाठीवरचे, मग ते हाँगकाँग असू दे, तैवान असू दे, जपान असू दे, चीन असू दे, ही सगळी राष्ट्र नैसर्गिक आपत्तीला तोंड द्यायला तशी समर्थ होती असं काही म्हणता येणार नाही. परंतु झालं ते नुकसानच असं विचित्र होतं की आपल्याकडं एखादं वादळ किंवा वादळी पाऊस जेव्हा येतो तेव्हा घोंघावत येणारं जे वारं असतं त्याचा वेग साधारण साठ सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर असतो ताशी. परवाचं जे ते रागासा आलं वादळ, त्यानं तर दोनशे किलोमीटरची मर्यादा ओलांडलेली होती. आणि आता हे दक्षिण अमेरिकेच्या वगैरे किनाऱ्यावरती धडकतंय ते वादळ तर दोनशे ऐंशी किलोमीटर वा वेगापर्यंत जाईल. म्हणजे आपल्याकडं साधारणतः जो चक्रीवादळ किंवा वादळी पाऊस म्हणतो, अगदी काही वेळेला आपण बघतो की घरावरचे पत्रे उडाले, झाडं उन्मळून पडली, झाडाच्या फांद्या मोडल्या, द्राक्षाचे किंवा बागायतीचे मांडव मोडून तोडून पडले, हा सगळा जेव्हा गोंधळ उडतो त्यावेळचा वाऱ्याचा वेग साधारण साठ ते ऐंशी किलोमीटरच्या दरम्यान असतो. आणि हे तर आहे ते याच्यात चौपट आहे वादळ. म्हणजे काय झालं असेल हे आपल्याकडच्या लोकांना, विशेषतः मराठी लोकांना त्याची कल्पना आली असेल की ह्या वादळापेक्षा त्याचं स्वरूप हे किती भीषण असलं पाहिजे. या तुलनेमध्ये मला पुढचा मुद्दा सांगायचा आहे तो असा की गेल्या दोन दिवसात हाँगकाँगचे किंवा तैवानचे काही फोटो किंवा व्हिडिओ आपण पाहिले असतील तर लक्षात येतं की हाँगकाँगमधलं जनजीवन पूर्वपदावर आलं सुद्धा. काही व्हिडिओ तिथले पाहिले तर ते लोक काही जॉगिंग पार्कमध्ये जायला लागलेत, काही व्यायाम करतायत, काही रुटीन त्यांचं दैनंदिन सुरू झालेलं आहे. परंतु त्या तुलनेत आपल्याकडचे लोक, विशेषतः पुढारी पण, ते नेते पण, ती प्रसारमाध्यमं पण, ते आता इथून पुढं किती काळ चघळत राहील कोणास ठाऊक आहे. नुकसान झालं का नाही? प्रचंड नुकसान झालं. त्याच्याबद्दल सहानुभूती असली पाहिजे. सहानुभूती याचा अर्थ तिथं मदतीला गेलं पाहिजे. मला आठवते किल्लारीचा जेव्हा भूकंप झाला आहे तेव्हा आपल्याकडचे लोक प्रचंड प्रमाणावर तिकडे मदतीला धावत गेलेले होते. टेम्पोचे टेम्पो भरून काही वेळेला त्या लोकांना आता आवरा थांबा म्हणायची वेळ यायला लागली होती, इतके लोक मदतीला गेले. त्या मानानं आत्ता मदतीला धावणारे लोक कमी दिसत आहेत, पैसा फेकतायत. सरकार तर काय आता किती ते मागणी करावी यांनी आणि सरकारनं देत राहावं. पैसे तर दिलेच पाहिजेत, त्याच्याबद्दल काय वादच नाही, सरकारनंही किंवा लोकांनी सुद्धा. तुळजाभवानीला तिथं साकडं घालून तिथं अर्पण करण्यापेक्षा या लोकांना मदत देणं हे कधीही योग्य ठरेल, तेही देवकार्यच आहे. परंतु याच्याऐवजी हे लोक सल्ले देत सुटले हे मात्र जरा बिकट वाटतंय. किल्लारीच्या भूकंपाच्या वेळेला शरद पवार मुख्यमंत्री होते आणि अनंत चतुर्दशीच्या पहाटेला तो भूकंप झाला आणि मुंबईहून शरदराव पवार मुख्यमंत्री हे धावत किल्लारीला गेलेले होते आणि सगळ्या यंत्रणा त्यांनी मार्गी लावलेल्या होत्या.
तेच शरद पवार आत आज मात्र ह्या यंत्रणेला, सरकारी यंत्रणेला काहीतरी काहीतरी सल्ले देऊ पाहत आहेत की जे प्रत्यक्षात येता येणार नाहीत आजच्या काळामध्ये. त्या त्यांच्या सुप्रिया सुळे तर म्हणतात की सरकारनं याच्याकडं सहानुभूतीनं पाहावं. अरे ते मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्री सगळे धावत गेले, ते ओमराजे निंबाळकर तिथं चिखलात चालत निघालेली दृश्य आपण पाहतोय. सहानुभूती म्हणजे ह्याच्यापेक्षा वेगळी काय असते ना. तातडीनं त्यांनी मदती जाहीर केलेल्या आहेत, तरीसुद्धा तरीसुद्धा अर्थमंत्री या नाद्या नात्यानं अजितराव पवार दादांनी ते जाहीर केलं की हे सगळं जरी खरं असलं तरी पैशाची काही सोंग आणता येत नाही. थोडक्यात म्हणजे असा पैसा एवढ्या मोठ्या संकटावर ओतत राहणं हे सरकारलाही शक्य नाही आहे. मग इथं काय केलं पाहिजे, तर इथं लोकांनीही जिद्दीनं उभारलं पाहिजे. तिथल्याच लोकांच्या काही मुलाखती आणि काही दृश्य आपण पाहिली असतील की त्याही अवस्थेमध्ये लोकांनी लुटालूट आणि चोऱ्यामाऱ्या केलेल्या आहेत. म्हणजे एखाद्याचं नुकसान झालं म्हणून, ते पुरानं धुवून गेलं म्हणून, वादळानं पडलं म्हणून तिथली भांडीकुंडीसुद्धा लोकांनी पळवलेली आहेत. आता ही पळवणारे लोक काय पाकिस्तानातनं किंवा अमेरिकेतनं आलेले नाहीत, ते तिथलेच खेडोपाड्याचे लोक आहेत. म्हणजे ज्या लोकांना सरकारनं मदत द्यावी किंवा समाजानं मदत करावी असं वाटतंय त्यांच्या बाबतीत तिथल्याच लोकांनी चोऱ्यामाऱ्या पण अवलंबलेल्या आहेत ना. आता यांना मदत का द्यावी बरं, असं जर कोणाच्या मनात आलं तर त्यात काय चूक आहे? मदत शेवटी सत्पात्री द्यावी याच्याबद्दल वाद नाही, पण सत्पात्र तरी कोण? आता तिथल्या लोकांनी टाहो फोडायला सुरुवात केली की एकरी दहा हजार द्या, कुठल्या तरी विरोधी पक्षानं म्हणायचं एकरी पंचवीस हजार रुपये तरी पाहिजेत. अरे एवढं जर तुमचं नुकसानच होतंय तर मग तुम्ही दुष्काळी दुष्काळी आणि आम्ही गरीब रयत ते कुणबाऊ अमुक तमुक म्हणून मोर्चे का काढताय आरक्षण पाहिजे म्हणून? तुमचं उत्पन्न एवढं नाही आहे ना, शेती तोट्यात आहे आणि इकडं म्हणायचं एकरी पंचवीस हजार रुपये द्या, असं कशा बेफाट वक्तव्य करायची? अहो निसर्गाची आपत्ती ही काय फक्त जनतेला नाही आहे, ती सरकारलाही आहे, सगळ्यांनी मिळून त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. म्हणून मी हाँगकाँगचं किंवा तैवानचं उदाहरण दिलं ते यासाठी, जपानचं उदाहरण त्यासाठी बघा, जपानमधलं दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला हिरोशिमा आणि नागासाकी अशी शहरं उद्ध्वस्त झालेली होती. आज ऐंशी वर्षानंतर तोच देश भारताला कर्ज देतोय. आपण का मागं राहिलो याचं उदाहरण आहे. मी मागं एकदा बघितलं होतं की कृष्णा नदीला जेव्हा महापूर आलेला होता आणि सगळ्या गावागावातून पाणी शिरत होतं, त्यावेळेला मी काही गावामध्ये प्रत्यक्षात तिथं जाऊन पाहत होतो. गमतीचा भाग असा होता की गाव सोडून बाहेर जाताना लोकांना होड्या येत होत्या, काही लोक हाताला हात धरून बाहेर निघत होते. त्यावेळेला प्रत्येकजण एकमेकाला मदत करत होता. अरे त्याच्या झोपडीतली शेरडी राहिली का बघ, अरे त्या जनावर राहिले का बघ, त्या घरात म्हातारी अडकली आहे तिला सोडवा, असं पळत जाऊन काही तरुण मुलं खांद्यावरून घेऊन म्हाताऱ्या माणसांना बाहेर येत होती आणि होडीत बसवून त्यांना बाहेर काढत होती. जिथं मदतीची छावणी होती तिथं नदीच्या क्षेत्राच्या बाहेर व्यवस्था केलेली होती शाळांमध्ये, कॉलेजमध्ये, तिथं या लोकांना पोचवण्याची जबाबदारी तिथल्या तरुण पोरांनी घेतलेली होती. एकेकाला हाताला धरून चीज वस्तू त्यांची काही महत्त्वाची असेल तर माणसं, जनावरं काही वाचवत होती आणि धावून धावून मदत करत होती. आणि त्याच्या उलट गोष्ट, जेव्हा पूर ओसरला, हे लोक जेव्हा त्या मदत छावणीतून परत यायला लागले, सरकारी मदत यायला लागली, तेव्हा मात्र तेच लोक आपसात भांडून मला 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 करून ते धान्य असो, कपडा असो, भांडीकुंडी असो, ती पळवायला बघत होते. आपल्याला जास्त मिळावं म्हणून हावरटपणा करत होते. त्यावेळेला एखादा म्हातार माणूस पुढं झालं तर त्याला ढकलून देऊन पाडत होते आणि पुढं जात होते. हे मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. एकेका गावामध्ये ही अशी दुर्दशा कशी ना, संकटकाळी जी माणसं तुम्ही एकमेकाला हात धरून बाहेर पडता संकटातून, ते संकट जरासं ओसरतंय असं म्हटल्यानंतर तुमची ही पाशवी वृत्ती कुठनं येते? पाशवीसुद्धा नाही, खरं म्हणजे पशुसुद्धा असे वागत नाहीत, ही राक्षसी वृत्ती ही कुठनं येते? आणि मग मदत करणाराला त्याचं दुःख होतं. म्हणून या मराठवाड्यातल्या असोत किंवा कुठल्याही लोकांनी असोत, संकट त्यांच्यावरचं कमी आहे असं अजिबात नाही, संकटच आहे ते. परंतु हे संकट उद्याला दुसरीकडे येणार आहे, परवा तिसरीकडे येणार आहे, अशा आता सगळीकडे बातम्या यायला लागल्यात. पुणे मुंबईला सावधतेचा इशारा, कोकणात सावधतेचा इशारा, तिकडं हैदराबादमध्ये तशी अवस्था, कुणी कुणाला मदत करायची अशी आत्ता परिस्थिती आहे. मग आपण उठून हाँगकाँगला मदत करायची का हाँगकाँगच्या सरकारनं आपल्याला मदत करायची आणि तुमच्या तुळजापूरच्या किंवा त्या कोकणातल्या माणसाला मदत करायची? आता मदत आपण एकमेकाला केली पाहिजे, या संकटातून बाहेर पडलं पाहिजे आणि लवकरात लवकर आपलं दैनंदिन जीवन सुरू करून आपण त्यातनं वाचलं पाहिजे. आलं हे संकट ही आसमानीच आहे, हे परमेश्वरानं संकट धाडलेलं आहे, पण काही अंशी त्याला आपण सुद्धा जबाबदार आहोत. तापमान वाढ किंवा ह्या वादळ वारे किंवा ढगफुटी हे प्रकरण येणार असं शास्त्रज्ञ गेल्या दहा बारा वर्षामध्ये ओरडून ओरडून सांगतायत, पण आपण आपली जीवनशैली अजून काही बदलायला तयार नाही आहोत. अजूनही सिमेंटची जंगलं उभी राहत आहेत, प्लास्टिकचा वापर कमी होत नाही आहे, अस्वच्छता आहे, झाडं तोडली जातात. या सगळ्याचा परिणाम याच्या पुढं आणखीन काय भयानक होणार आहे का, असाही एक चिंतेचा सूर उमटतोय. परंतु ते दिवसही आपल्याला काढले पाहिजेत. त्याच्यासाठी आपण एकमेकाला मदत करून हे जीवन दैनंदिन आपल्या याच्यावरती आणलं पाहिजे, रुळावरती आणलं पाहिजे. नाहीतर मग सारखं रडत गा राहायचं आणि सरकारनं द्यावं, सरकारनं मदत दिली नाही. त्या एका कोणी उपमुख्यमंत्र्यांनी म्हणे त्यांचे फोटो छापून मदत पाठवली म्हणून ती मदत परत पाठवली. अरे मदत कुणी का करेना, तुम्ही संकटात म्हणून मदत केलेली आहे, त्याचा अव्हेर करण्याचं काय कारण आहे ना? त्यांनी त्याच्यावर फोटो छापला काय आणि त्यांनी व्यक्तिगत काय ते मदत पाठवलेली होती, त्यांनी फोटो छापला म्हणून आज तुम्ही संकटात आहात, ती मदत स्वीकारा, तुमच्या पायावर उभा राहा आणि मग राजकारण करा ना. याच्यामध्ये असली कसली राजकारणं करतात? त्यामुळं कुणीतरी काहीतरी म्हणायचं आणि त्याच्यावर राजकारण खेळत बसायचं, ह्या असल्या संकटाचा फायदा घेऊन खरं म्हणजे योग्य नाही. म्हणून याच्यामध्ये सरकारनं जनतेनं दोघांनाही संवेदनशील दाखवण्याची गरज आहे या संकटातून बाहेर पडण्यासाठी. आणि मला तर असं वाटतं की या सगळ्यामध्ये प्रसारमाध्यमांचा जो रोल आहे, जी भूमिका आहे ती तर अतिशय महत्त्वाची आहे. त्यांनी भडकपणा टाळून काय केलं पाहिजे लोकांनी याच्यासाठी प्रोत्साहन देण्याची गरज आहे. त्यांना या संकटातून बाहेर पडण्यासाठी प्रसारमाध्यमांनी मदत केली पाहिजे. माध्यमांनी योग्य चित्र रेखाटावं, पण जी मदत देत आहेत त्यांचंही रेखाटावं. मदत अपुरी आहे, या लोकांनी कसं जगायचं, आक्रोश, असं जर माध्यमं रंगवत राहिली चित्र तर त्याच्यातून भडकपणा वाढत जातो. माणसांना संकट आहे, आधीच त्रुटी आहेत, कमी आहे, त्या आणखीन जर तुम्ही वाढवून दाखवायला लागल्या तर माणसाचं जीवनावरचं जे भाष्य आहे ते सगळं कोसळून पडेल, त्यांचा आत्मविश्वास डळमळीत होईल. संकटातून बाहेर पडण्याला त्यांना जोर दिला पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना सकारात्मकता शिकवली पाहिजे. प्रसारमाध्यमांचं सुद्धा या काळामध्ये हे कर्तव्य आहे. ते टाळून त्यांनी आणखीन भडकपणा वाढवत जर न्यायचं म्हटलं तर ह्या संकटातून बाहेर पडायला आपल्याला देवसुद्धा पुरेसा पडणार नाही. कारण संकट तर देवानंच धाडलेलं आहे असं आपण म्हणतो, वास्तविक त्याच्यात माणसांची पण भूमिका आहे. ती बघून इथून पुढच्या काळामध्ये आपण ह्याच्यातून सुधारूया, एकमेकाला हात देऊया, संकटातून बाहेर पडूया आणि पुन्हा हा समाज, हा मानव, हा सगळा पृथ्वीवरचा देश हा उभा करूया. परदेशाकडून आपण तेवढं तरी शिकूया. इतके छोटे लोक, अहो आपला एक मोबाईल बादलीत पडला तर तो बाद होतो. हे हाँगकाँग किंवा सिंगापूर किंवा तैवान ही जी देश आहेत हे सगळे इलेक्ट्रॉनिक उद्योगावरती आज अतिप्रचंड झालेले आहेत आणि श्रीमंत झालेले आहेत. एवढ्या मोठ्या लाटेमध्ये त्यांच्या इलेक्ट्रॉनिक उद्योगाचं काय झालं असेल? मी म्हटलं तसं एक मोबाईल ओल ओला झाला तर तो बंद पडतो आणि आपलं पाच दहा हजाराचं नुकसान होतं. तिथं तर सगळा इलेक्ट्रॉनिक उद्योग, ऑफिसेस आणि त्यांचे ते रेल्वे स्टेशन सगळं उस उद्ध्वस्त झालेलं आहे. ते सावरायला लागले. त्यांना कुणाची मदत आहे? आपण काय त्यांना जाऊन मदत करणार नाही आहोत, आपल्याला त्यांनी करावी असं आपण म्हणत असतो. सारखी जर आपल्यालाच मदत करायची झाली तर आपण कधीतरी दुसऱ्याला मदत करण्या इतके श्रीमंत होऊया आणि त्याच्यासाठी एकमेका सहाय्य करू. याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही. सरकारच्या नावानं खडे फोडणं आणि आपण रडत बसणं याच्यापेक्षा आपण एकमेकाला हात देऊया, अवश्य मदत करूया, सगळेजण आपण उभारूया आणि हा समाज, हा देश मोठा करूया. पुढचं संकट कधी आलं तर त्यातून अलगद बाहेर पडण्या इतके समर्थ होऊया, एवढंच मला वाटतंय. मला वाटतंय तुम्हालाही हा विचार पटेल. संकटातून तर बाहेर पडलं पाहिजे. येता काळ येते आठ दहा दिवस काय आहेत आपल्याला माहीत नाही, पण त्याच्यासाठी हिंमत हरून उपयोग नाही. बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हणूया. ही आपली मानवाची किंवा महाराष्ट्राची परंपरा आहे. बचेंगे तो और भी लढेंगे. ठीक आहे, हरकत नाही, देवानं दिलं संकट, यातूनही आम्ही उभा राहू. कोणाला मदत द्यावीशी वाटली तर आनंद आहे, त्याचा हात आम्ही अवश्य हाती धरू आणि पुढं जाऊ. अशी भूमिका घेऊन यातनं बाहेर पडूया, एवढंच मला सांगायचं आहे. मला वाटतं तुम्हालाही हा विचार पटेल. पटला तर अवश्य सगळीकडं तो पाठवा. हा व्हिडिओ अनेकांना आवडेल असं पहा, त्याला सर्वतोपरी मदत करा. धन्यवाद.